मित्रांनो, माझं नाव अभिजित आहे. त्या दिवशी मी कामावरून घराकडे येत होतो गावी. मी मुंबईला एका हॉटेलमध्ये नोकरी करायचो आणि तिकडेच राहत असायचो. गावी सुट्टी होती म्हणून गावाकडे जात होतो. रात्री एका बसमध्ये बसलो होतो. त्याच वेळेस माझं लक्ष बाजूलाच एकट्या बसलेल्या एका बाईकडे गेले आणि मग काय, मी जाऊन तिच्या शेजारी बसलो. तिने तोंड वगैरे बांधलं होतं. मी मोबाईल पाहत होतो. अचानक तिचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि ती टक लावून मला पाहू लागली. मी थोडासा आश्चर्यचकित झालो की ही नक्की का पाहते. नंतर तिने तोंडाचा रुमाल सोडला आणि ती माझ्याकडे पाहू लागली. मी कोण आहे तिने बरोबर ओळखलं. मी पण ती कोण आहे ओळखलं. ती तर आमच्या शेताकडे काम करणारी कमळी होती. ती मला म्हटली, अभिजित तुम्ही? मी म्हटलं की हो. आणि तू इकडे कशी काय? मी तर आश्चर्यचकित झालो, एवढ्या मोठ्या शहरामध्ये ती कशी काय? माझी आणि तिची तिथे अगदीच आश्चर्याची भेट झाली. ती म्हटली की अहो इकडे आलते कामासाठी. मी म्हटलं एवढ्या लांब? हां, आमचे हे इथेच मालक काम करतात आणि माझा मेहुणा पण तिकडेच असतो. तशी ती दिसायला खूपच देखणी होती. पहिल्यापासून माझं खूप मन व्हायचं आम्ही एकमेकाला ह्याच्या आधीच आमचं झालं असतं, पण काही होऊ शकलं नाही. मला तिला विचारायला हिंमत होत नव्हती. बिचारी एकटी आणि खूप काळजी दिसत होती. ती मला म्हटली, इथे माझे मेहुणे, माझी बहीण आणि आमचे हे पण इथे कामाला आहेत. मी पण इकडेच कामाला लागले आहे, पण मला काही इथे जमत नाही. अरे त्यांची भेट घेऊन दिली असती मगाशी जर तुझी ओळख तुला मी ओळखलं असतं तर. मी म्हटलं होय का? ते मला घालवाय आले आणि मला बसमध्ये बसवलं आणि निघून गेले. मी तर मनातल्या मनात म्हटलं की मला त्यांच्याशी कशाला भेट घ्यायची आहे. त्यावेळेस मी त्यांना तिला म्हटलं की बरं झालं एकाला दोघं सोबत लागलो. ती म्हटली होय रे, मला तर घाबरल्यासारखं होत होतं. मी कधी असं एकटीने प्रवास नाहीचा केला. आता मी तर विचार करत होते घरापर्यंत कधी जाईल. संध्याकाळी अगदी सहा वाजले होते. मी तिला म्हटलं की तू नको काळजी करू, आपण अगदी रात्री प्रवास करून पहाटे पोचेन घरी. ती म्हटली की होय का? आमचं गाव तसं खेडेगावच होतं, पण गावामधून ती बस जात होती, त्यामुळे एवढी काय अडचण नव्हती. ती बस आम्हाला जाताना आमच्या घरापाशी उतरवेल. मी तिला बोलत होतो. ती मात्र दिसायला अगदीच असं वाटत होतं की इकडच्या सगळं तिच्यापुढे शून्य आहे असंच तिचं सौंदर्य अगदी रसाळ आणि भरलेली.
काय करू तेच मला समजत नव्हतं. मी बसमधून येताना नेहमी बॅगमध्ये काहीतरी खाण्यासाठी वस्तू घेऊन यायचो. तिला भूक लागलेली दिसत होती म्हणून मी माझ्या त्या सॅकमधील खाऊचा पुडा काढला आणि तिला दिला. सुरुवातीला नको म्हणत होती, मात्र मी म्हटलं की खा, तुला भूक लागली असेल, पाणी पण आहे, तू नको काळजी करू. मी तिची जास्त काळजी घेतोय असंच दाखवत होतो. तशी ती एकटीच राहायची आमच्या इथे, पण कधीतरी तिचे मालक यायचे. तिला जास्त एवढं काही तिचे मालक भाव देत नव्हते. ती बिचारी एकटीच काम करून ह्याच्या आधी पण राहत होती. सावळी जरी असली तरी सगळेच तिच्यावर प्रेम करायचे. कधी कधी आमच्या शेतामध्ये काम करायचे. गावामध्ये ती अशी एकटीच होती की जिचं लग्न झाल्यानंतर पण तिला अगदी कोणी नाही म्हणायचं नाही, प्रत्येकजण तिला मदत करायची. त्यावेळेस मी तिला म्हटलं की कमळे, आधीपेक्षा तर अजूनच जास्त देखणी झाली आणि मुंबईला आल्यापासून रंग पण चांगलाच उजळला की तुझा. ती म्हटली की होय का, आता गावाकडे गेल्यावर सगळीच बाया मला विचारतील र की इतकी गोरी कशी झाली ते. मी म्हटलं की हो. आम्ही दोघं शेजारीच होतो. संध्याकाळी असंच बोलत बोलत संध्याकाळ झाली आणि आता बस शांत होती. शांत प्रवास चालू होता. ती माझ्या शेजारी होती, मात्र काय करू आणि कसं तिला विचारू हे काही माझी हिंमत होता होत नव्हती. मन तर माझं खूप होतं तिला विचारण्याचं, पण काय करणार. त्यावेळेस मी तिला म्हटलं की तुला माहीत आहे का, आपल्या शेजारचा पम्या आणि वरच्या अंगाची साळू त्यांचं काय पण चालतं, कधी कधी आमच्या ऊसामध्ये येतात. हे मी तिला गपचूपच म्हणत होतो कमी आवाजामध्ये. हे ऐकल्यानंतर तरी ती मला होकार देईल, पण ती शांतच होती. मी तिला सगळं करण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र जरासुद्धा ती मला काहीच भाव देत नव्हती. त्यावेळेस मी म्हटलं की अगं, मुंबईमध्ये काम करण्यापेक्षा आपल्याच इथं गावामध्ये बघायचं ना नोकरी. ती म्हटली की हो, मला पण तसंच वाटतंय, पण काम कुठे मिळत नाही रे. मी म्हटलं त्याच्यात काय, आमच्या घराकडे येत जा, कारण की आमची म्हातारी खूपच वयस्कर झाली, तिला एकटीला पण काम जमत नाही, कोणीतरी हाताखाली पाहिजे, तू येशील का? ती म्हटली की तुमच्या आईचा स्वभाव खूपच अगदी तापट आहे, मला घेतील का सांभाळून? मी तिला म्हटलं तू नको काळजी करू, नाहीतर तुला मी कुठेतरी काम बघतो. ती म्हटली की चालेल की, तुम्ही बघताय म्हटल्यावर बरंच आहे. मी तिच्या अगदी जवळ सरकलो होतो. जाताना त्या बसमधून काचा उघड्या होत्या बसच्या, त्याच्यामुळे बाहेरची थंड हवा आतमध्ये येत होती आणि अगदी अंगाला शहारे येत होते. वाऱ्याची झुळूक आली की थंड हवा अंगाला लागायची आणि अंगावर सर दिसणं काटा उभा राहायचा.
बाहेरून हवा आली की ती थोडीशी अगदी स्वतःला सावरायची, अंग चोरायची. हे पाहून मी तिच्या थोडंसं जवळ सरकलो. मध्ये आमच्या बॅग ठेवली होती, ती उचलून मी साईडच्या कडेवर ठेवली आणि मी मधी झालो. तिला थोडंसं वेगळंच वाटलं. मी म्हटलं की तुला माझं जर्किंग देऊ का अंगातील? ती नको नको म्हटली, आहे मी व्यवस्थित. मुद्दाम किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी मी अंगातील जर्किंग काढलं. ती नकोच म्हणत होती, अरे राहू दे. मी म्हटलं नाही, आता तू माझ्या सोबतीला आहे म्हटल्यावर तुझी काळजी घेणं हे माझं कर्तव्यच आहे. मी तिला दिलं आणि ती नको नको म्हणत तिने घातलं. ती म्हटली की खरंच तुम्ही किती चांगला आहात हो. आता अचानक तिची बोलण्याची पद्धत बदलली होती. मी शेजारी होतो. मी पण मुद्दाम दाखवण्याचा प्रयत्न करत होतो की मला पण आता थंडी वाजते. ती म्हटली की तुम्हाला वाजते ना थंडी, कशाला मला द्यायचं. त्यावेळेस मी म्हटलं नाही काय प्रॉब्लेम, मी आहे ना तुझ्या उभेला, मला नाही काय होत. मुद्दाम तिला दाखवण्याचा प्रयत्न केला की तिची ऊब लागताच मला थोडंसं बरं वाटेल. संध्याकाळी एका ढाब्यावरती गाडी थांबली आणि त्याच वेळेस आमच्या जवळ यायची ती मात्र अगदी वेगळी झाली. ढाब्यावर मी म्हटलं की चल जेवायला. ती म्हटली नाही, तुम्ही या जेवण करून, मी आहे बसते. मी म्हटलं अगं रात्र जाईल आणि तू काही खाल्लेलं पण दिसत नाही, तुझा चेहरा किती पडलाय, किती सुकलाय बघ, चल. तिला नको म्हणत होती ती, तरी पण मी तिला बसमधून खाली उतरवलं. सगळी बस रिकामी होती. तिचा मी हात धरला आणि म्हटलं चल ना. मी हात हातामध्ये घेतला आणि तिला घेऊन खाली आलो. ती लाजली होती. मग काय, हॉटेलमध्ये मी जेवण ऑर्डर केलं. ती माझ्यासमोर होती, लाजत लाजत जेवण करत होती आणि मी तिला म्हटलं पोटभर जेवण कर, अजून खूप लांब जायचं आहे आपल्याला आणि काय माहीत प्रवास कुठला कोण कधी बदलेल, कसा असेल आपला पुढचा प्रवास. ती म्हटली की हो. तिला मी पुढं बसवलं आणि तिच्यासमोर जेवण करू लागलो. ती पण जेवण करत होती. मला पण खूप बरं वाटत होतं तिला समोरासमोर बघताना. खरंच खूपच कमालीची ती दिसत होती. मला तर स्वतःला सावरणं खूपच कठीण होऊन बसलं होतं. मला आता स्वतःवरच मनात ताबा राहिला नव्हता की कधी एकदा तो क्षण येतोय. पण तिला पाहून माझ्या मनात चांगल्याच प्रेमाच्या लाटा वाहू लागल्या होत्या. इतरत्र माझं कशावरच ध्यान नव्हतं. या प्रवासामध्ये काय झालं नंतर आम आम्ही येऊन बसमध्ये बसलो. आता बस तशी निम्मी रिकामीच होती. आधी येताना खूप गर्दी दाटीवाटी असणारी बस आता मात्र रिकामी दिसत होती. आम्ही मग एका कोपऱ्याला मी म्हटलं चल तिकडे, तिकडे नाही जास्त थंडी वाजणार. तिने माझं लगेच ऐकलं. आम्ही पाठीमागच्या साईडला जाऊन बसलो, अगदी निवांत. मी तिच्याजवळ होतो. आता काय माहीत पण ती पण मला अडवत नव्हती. कदाचित तिला पण माझी भेटण्याची आणि काहीतरी मी करण्याची ओढ लागलीच होती, पण ती अगदी दाखवून देत नव्हती तशी. ती एका कोपऱ्यात होती आणि मी तिच्या शेजारी. त्यावेळेस मी म्हटलं की तुला एक गोष्ट बोलू का?
ती म्हटली, बोल ना अभिजित, काय म्हणतोय? काय माहीत, पण मला तू खूपच आवडू लागली बघ. असं वाटतंय की तुझ्यापासून वेगळंच होऊ नये खरं. ती म्हटली की असं का होतंय तुला? मी म्हटलं काय माहीत, पण माझी पहिल्यापासूनच तुझ्याबद्दल एक ओढ होती. पहिल्यापासून मला वाटायचं की तू माझी मैत्रीण असावी, कारण की तुला मी खूप दिवसापासून बघितलं, अगदीच तुला काम करताना, आणि हे तुझं सौंदर्य अगदी वेड लावून जातं मला. हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली. तिला वाटलं की मी असंच बोलतोय, पण मी म्हटलं की हे बघ, आता मी इकडे गावाकडे आलो तर चांगला आठ दहा दिवस मी गावीच राहणार आहे. काही काळजी करण्यासारखं नाही आणि टेन्शन घेण्यासारखं. फक्त मला तू साथ दे, बघ तुला रोजच मी प्रेम करेन. ऐकून ती आश्चर्यचकित झाली. रोडमधून अचानक एखादी गाडी जायची आणि तिचा उजेड आमच्यावर पडायचा. तिचा चेहराच मी पाहायचो. अगदी चेहरा खूपच टवटवीत आणि तेजस्वी झाला होता. तिचा चेहरा खूप चमकत होता. मी हळूच जवळ गेलो. ती म्हटली की बाय गं, कोणी जर पाहिलं तर काय म्हणतील? मी म्हटलं तू नको काळजी करू, इथं कोणीसुद्धा पाहणार नाही. बसमध्ये तर लाईट नाही. ती म्हटली हो रे, लाईट तर नाही, पण मला वेगळंच वाटतं आणि मला हे नाही आवडत बसमध्ये असं. तर मी म्हटलं की त्याच्यात काय झालं? ती नको नकोच म्हणत होती आणि माझं मन अजूनच दुखावत होते. त्यावेळेस मी म्हटलं मग थांबूया इथे कुठेतरी, एका रूमवरती जाऊ. ती म्हटली कुठे जाऊ? की कुठेतरी रात्रभर थांबू आणि सकाळी जाऊ. आता निम्मी रात्र झाले होते. आता तर रूम भेटणे खूपच अवघड झालं होतं. त्यावेळेस ती म्हटली की पण कुठे जायचं, इथे कोणी ओळखीचं पण नाही न काय. ती म्हटली की बरं जाऊ दे, इथं चालो. त्यावेळेस मी म्हटलं इथेच? ती म्हटली हा. सगळे अगदी गाढ झोपेत होते आणि ते तर आमच्या चांगलं फायद्याचंच होतं. शेजारच्या कमळीच्या मी खूप जवळ होतो. हळूहळू मी चालू झालो. हाताचा स्पर्श मनाला अगदीच वेगळी शांतता देत होती. ओठांवर ओठ टेकवले आणि वेगळीच धुंदी एकमेकात मिळू लागली. खरं सांगायचं तर प्रेमाला कशाचीच गरज नसते, तसंच आमच्यामध्ये झालं होतं. त्या बसमध्ये शेजारणीवर मी अगदी प्रेम करू लागलो. तिचे उबदार असलेले श्वास एकमेकांना अगदी भिडू लागले आणि वेगळाच प्रवास सुरू झाला. आमच्या आयुष्यात माझा असा प्रवास कधीच मिळाला नव्हता. तशी प्रवासात तिची साथ मिळाली आणि बसमध्ये आम्ही चांगली रात्र जागून घालवली. सगळे अगदी गाढ झोपेत असताना एक वेगळंच आमच्या मनाला शांती लागत होती. रात्रभर दोघंजणं, मी आणि आमची ती शेजारीण चालू झालो.
तिला पहाटे मी तिच्या घरापाशी सोडलं आणि तिथून मी घरी आलो. दिवसभर अगदी झोपून घालवला, रात्र जागून घालवली होती त्यामुळे. ती पण मला वाटलं की नंतर ती मला अगदी बोलणारसुद्धा नाही. मात्र एक दोन दिवसानंतर ती स्वतःहून मला बोलायला लागली आणि म्हटली की काय आल्यापासून भेट घेतली नाही. त्या दिवशी खरंच खूप छान अनुभव मिळाला आणि माझं मन शांत केलं तुम्ही. कसे तुमचे आभार मानू ते समजे नाही. तिथून पुढे तिने गावाकडेच राहायचं ठरवलं. इथंच काम करून खाऊ लागली आणि जेव्हा जेव्हा माझी आठवण यायची ती मला भेटायला येऊ लागली. कधी शेतात तर कधी कुठे. आमची भेट अगदीच वेगळीच होऊन बसली. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.